Good morning. चला, आपली सकाळ झाली. ते चहा बनवायला ठेवला आहे, तर दूध गरम होतं आणि स्वराला ब्रेड जाम दिला, त्याच्यामुळे याचा एक ब्रेड शिल्लक राहिला आहे, तो आता गरम होतोय थंड तव्यामध्ये. सकाळ झाली. हे बघा, कपडे वाळत घातलेले आहेत. रात्री जे धुतले ते सकाळी वाळत घातलेले आहेत. भेंडीची भाजी बनवायची आहे डब्यासाठी. चला तर जेवण बनवूया. स्वराच्या शाळेची रॅली चालू आहे.
जन जन की शक्ति से कुष्ठ रोग मिटेगा बस्ती से. पाप है ना पाप है, कुष्ठ रोग जंतु का.
आदिती बघ, कुष्ठरोगाचं आहे. हात कर आदिती. कामावरनं घरी आलेली आहे आणि जेवण बनवतीये. माझ्याकडे पैसे नाहीये. स्वराला म्हटलं मला माझा मोबाईल घेऊन जा आणि गुगल पे कर, काय 20-30 रुपये असतील त्याच्यामध्ये. तर ती मला सांगतीये की मी तुला पैसे देते आणि ते परत कधी पाहिजे बाई तुला?
हं?
कधी पाहिजे परत?
पगार झाल्यावर.
पगार झाल्यावर तुला पैसे पाहिजे. आणि मला बोलते, काय बोलली अजून एक डायलॉग, काय बोलली?
काय बोललो?
काय बोलली? आजकालच्या जमान्यात मला कुणावरती ट्रस्ट नाहीये बोलती पैशाच्या बाबतीत. म्हणजे बघा, तुला पैसे कोण देतं ग?
पप्पा.
काय बोलली?
पप्पा.
अच्छा, हिला पैसे पप्पा देतो. ठीक आहे, आता जे
तू पण देते 10-20 रुपये पण.
आली लाईनीवर. 10-20 रुपये ना, ठीक आहे, 10-20 रुपयेच देते मी तिला. आणि आता तू महिनाभर माझ्याकडनं फक्त 10च रुपये घेऊन राहा.
का?
10 रुपयापेक्षा 1 रुपया जास्त घेऊ नको.
देते का तू पण लय पैसे देते बस.
यार, पोरांना आहे ना समजतं आईवडिलांना कसं पटवायचं ते. आणि चला, आपलं जेवणाचं बेत चालू आहे. तिला चालली आहे खाली, बिल्डिंगच्या खाली चालली आहे ती. तर चला, आपला जेवणाचा बेत मी तुम्हाला सांगते. स्वराने चहा बनवलाय माझ्यासाठी. चला चहा पिऊया आणि आपली जेवणाला सुरुवात करूया. आपला
दुनियामध्ये कोणालाच ट्रस्ट करू नका.
दुनियामध्ये कोणावरतीच ट्रस्ट करू नका,
भले ते आपले मम्मी पप्पा असो.
<laughs> भलेही ते आपले मम्मी पप्पा असो. अरे बापरे,
पैशांच्या बाबतीत नो ट्रस्ट.
पैशांच्या बाबतीत नो ट्रस्ट. ऐकलं का यूट्यूब फॅमिली? ऐका, मम्मी पप्पावरती पण पैशाच्या बाबतीत ट्रस्ट करू नका. चला तुम्हाला आमचा आजचा जेवणाचा बेत दाखवते. चला.
लहानपणी कसं जेव्हा कोण रिश्तेदार पैसे देते तर मम्मी पप्पा पैसे घेतात तसंच.
ऐ गईला आता लहानपणीच आठवलं, हिच्या लहानपणी तिचे तसे माझ्याकडे भरपूर पैसे जमायत. किती पैसे जमायत ग लहानपणापासूनचे?
5 लाख.
तेवढं रिश्तेदारीने पैसे दिलेत का नक्की?
दिलेत ना.
सांग बरं त्यांची नावं मला, कुणी दिलेत तुला पासनं
काय माहिती.
जन्माला आल्यापासनं? पोरं काय बोलतील काय माहीत नाही. चला बेत दाखवते आज. ही तापायला ठेवलेली आहे आणि चला कांदा कापून घेतलेला आहे. इकडे पनीरचे क्यूब करून घेतलेले आहे, बटाट्याचे पण क्यूबच करून घेतलेले आहे. अद्रक लसूणची पेस्ट, त्याच्यामध्ये हिरवी मिरची, हा दोन घेऊन ये. एक भांड्याचा आणि एक कपड्याचा.
10,000 रुपयाचा ना.
ठीक आहे. आणि ही टमॅटोची प्युरी. आणि हे मी घेऊन आलेले आहे हरभरे, त्याला भाजते नंतर जेवण वगैरे झाल्यावरती मस्त तव्यावरती. मटर आपलं फ्रीजमध्ये आहे. पनीर मटर बटाटा मिक्स कॉम्बिनेशन. सुरुवात करूया जेवण बनवायला. चला पनीर फ्राय करून घेऊया, बटाटा फ्राय करून घेऊया. पनीर आणि बटाटा फ्राय करून घेतलेला आहे. कढईमध्ये कांदा टाकलेला आहे, कांदा चांगला लाल होऊ द्यायचा. टोमॅटो पुरी टाकली, अद्रक लसूणची पेस्ट टाकली आहे. आणि इकडे बघा याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट, कारण की 3 मिरच्या घेतलेल्या मी, त्यामुळे थोडंसं लाल तिखट, धनिया पावडर, जिरा पावडर, हळदी, गरम मसाला, थोडासा पनीर मसाला घेतलेला आहे. मिरची पावडर, हळद पावडर टाकून घेतलेली आहे मी, जिरा पावडर, आणि याला मिक्स करते. याला चांगलं तेल सुटलं की त्याच्यामध्ये टाकायचं आपल्याला पाणी टाकायचं आहे. हे टोमॅटो प्युरीचं पाणी आहे लालसर. आपल्या वाटणामध्ये चांगला ते साईडने तुम्ही बघू शकता, वाटणामध्ये चांगलं तेल सुटायला लागले. त्याच्यामध्ये मी टाकलेलं आहे पनीर आणि बटाटा. चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर टाकायचं आहे गरम केलेलं पाणी आणि मग शेवटी टाकायचं आहे मटार. यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे चवीपुरतं आणि पाणी चांगलं उकळलेलं आहे. चला पाणी टाकूया. आपली भाजी मस्त शिजतीये. इकडे भात शिजायला टाकला. इकडे सकाळची भाजी आहे भेंडीची.
हे काय स्वरा?
काय?
काय पक्षी?
स्टिकर आहे.
कसलं स्टिकर आहे?
टॅटू काढलाय मी.
ओ, स्वराने काढलं टॅटू. कशाचा? 1 रुपयाचा. तू चिंगम खाल्ला?
5 रुपयाचा टॅटू येतो.
चिंगम खाल्ला?
नाही.
स्वरा आली दुकानामधनं. तिला मी सांगितलं होतं ना साबण घेऊन या, तर ती 2 साबण घेऊन आली, एक कपड्याचा साबण, एक भांड्याचा साबण. कितीचे आहेत ते साबण?
100.
कसले 100 रुपयाचे? आले आले मला बोलते तुम्हाला 100 रुपये द्यायचे. म्हटलं कसले 100 रुपये? जर तू 20 रुपयाची वस्तू आणली तर तुला मी 100 रुपये का देऊ? का देऊ मी तुला? होय ग, का देऊ?
मी साबण घेऊन आले म्हणून.
तू साबण घेऊन आले पण ते साबण तर 20 रुपयाचेच आहे.
50 रुपयाचं एक.
कसे 50 रुपयाचं आहे? असे कोणते कंपनीचे साबण आहे की जे 50 रुपयाला एक भेटतो कपड्याचा?
मी विकतीये. मी विकतीये.
तू का विकती?
10 रुपयाचं साबण, 40 रुपयाची सर्व्हिस पॉलिसी.
अच्छा, 10 रुपयाचं एक साबण आणि 40 रुपयाची सर्व्हिस पॉलिसी, तर 2 साबण आणले तर 80 रुपये.
Yes.
कशाबद्दल?
Obviously service policy.
Service policy obviously mummy को नहीं सिखाने का, मम्मी से ही पैसे लेने का और मम्मी से ही सर्विस पॉलिसी नहीं मांगने का.
तुझे पैसे नव्हते ते माझे पैसे होते.
<laughs> तिचे पैसे होते ते. बापरे स्वरा, जर पैसे तुला घरात कोण देतं?
पप्पा.
हिला तर काही म्हणायलाच नको. ऑन कॅमेरा सांगते फक्त बाप्पा पैसे देतो, मम्मी पैसे देत नाही. ठीक आहे, मग आता तुझं बाकीचं काही काम असलं तर ते पण पप्पाकडेच जा म्हणायला.
का असं?
असंच असतं. मोबाईल पण पप्पाकडनंच घ्यायचा होता ना, ज्या मोबाईलवरती आता तू गेम खेळतीये की अभ्यास करते तो पण पप्पाकडून घ्यायचा होता ना. पोरींना बापाचं लय असतं, हिला तर जास्तच आहे बापाचं. बाप साईड घेतो, बाप बोलत नाही काही, प्रत्येक मुलींचं तेच असतं. आणि हिने टॅटू काढल्या हातावरती, दाखव दाखव.